नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी हा प्रश्न विचारला की कापूस तुमचा आणि आमचा हा सेम दिसतो, मग वजन सारखं का भरत नाही? खूप मोठा प्रश्न आहे, जरी काही असं विशेष वाटत नसेल पण प्रश्न खूप मोठा आहे. शेतकऱ्यांचं नाव मला आठवत नाही आहे, पण <clears throat> प्रश्न योग्य आहे. भरपूर शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की जर सगळं काही सारखं असेल तर मग वजन का भरत नाही? तर आता सगळ्यात पहिली गोष्ट, लागवड आपण कोणत्या ठिकाणी करतो हे महत्त्वाचं आहे, जमीन कोणती आहे ते पण महत्त्वाचं आहे, वाण कोणता लावतो आहे ते पण महत्त्वाचं आहे, आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण केलेलं व्यवस्थापन. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित आजच्या या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं मी माझं नियोजन तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कारण सांगणार आहे की नक्की का कापूस एवढं भरत नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला जे आत्तापर्यंत मी नियोजन सांगितलं ते तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. याच्या व्यतिरिक्त फार काही करत नाही. दोन खत व्यवस्थापन केलेत, अजून देण्याचा काही विचार नाही आहे, पण जर वातावरण खराब झालं तर मग अशा वेळेस एन पी के बॅक्टेरिया फक्त मी त्याला ड्रिंचिंग करणार आहे, ते पण फक्त याच प्लॉटला, कारण याच प्लॉटला मला जर गरज वाटली तर मी देणार आहे, बाकी गरज आहे असं वाटत नाही. आता पहिली गोष्ट, आमच्याकडं जी माती आहे ही खूप चांगली माती आहे, म्हणजे काळी जार जमीन आहे. आणि या मातीचा मी वैयक्तिक मी स्वतः मी जास्तीत जास्त काम करतो जमिनीच्या ऑर्गॅनिक कार्बनवर. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ऑर्गॅनिक कार्बनवर जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला कमी खर्चामध्ये खूप चांगलं पीक निघतं आणि कंपल्सरी निघतं. याचंच कारण आहे की आपल्याकडं पूर्वज, आपले जे पूर्वज म्हणजे आपले वडिलोपार्जित असेल किंवा आज आजी आजोबा असतील तर त्यांच्या काळामध्ये जमीन खूप चांगली होती आणि आपल्याकडं आल्यानंतर ती जमीन खूप खालावली आहे. याला निसर्ग जबाबदार नाही आहे, याला आपण स्वतः जबाबदार आहे. तर पहिली गोष्ट, एकतर आपण ऑर्गॅनिक कार्बन मेंटेन करत नाही. दुसरी गोष्ट, आपण खत व्यवस्थापन पाहिजे पिकाला तेवढं करत नाहीत. एकतर आपण खूप जास्त करतो किंवा खूप कमी करतो, हे सुद्धा एक कारण आहे. त्यानंतर कापसाचं बोंड, बोंड कोणतं आहे, त्याच्यामध्ये बिया किती निघत आहेत किंवा त्याच्यामध्ये वजन किती मिळतं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये काही टेक्निक पण आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट की कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त बोंड तयार होणं. आता इकडे जर तुम्ही पाहिले तर बोंड वगैरे आपले तयार आहेत. जेमतेम आता ऐंशी नव्वद दिवसाच्या आसपास आता हा प्लॉट आला आहे आणि या प्लॉटमध्ये जवळजवळ तीस टक्के पाते आता तयार आहेत. म्हणजे साधारणतः शंभर पाते बोंड असेल तर साधारणतः तीस बोंड तयार आहेत. आता याच्यामध्ये आत्ताचं जे वातावरण आहे म्हणजे साधारणतः सप्टेंबर महिना, या सप्टेंबर महिन्यामध्ये आमच्याकडं परतीचा पाऊस होतो, जो काही जिल्ह्यामध्ये खूप जास्त होतो. जसं की यावर्षी जळगाव असेल, जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, नांदेड असेल, ज्या भागामध्ये यावर्षी खूप पाऊस झाला आहे. तर एवढी परिस्थिती आमच्याकडं कधीही होत नाही. आमचा जो पट्टा येतो हा तुम्ही असं म्हटलात की दुष्काळी आणि खूप जास्त पाऊस पडणाऱ्यांच्या मधला पट्टा तरी चालेल, कारण आमच्याकडं खूप जास्त पाऊस होत नाही, पाऊस कमी होतो. मग त्याच्यासाठी काय होतं आहे की एक पहिली गोष्ट सोपी जाते पिकाचं व्यवस्थापन करण्यासाठी. दुसरी गोष्ट, पाणी जर कमी पडलं तर पाण्याची अवेलेबिलिटी आमच्याकडं असते, म्हणजे सगळी सगळ्याच प्लॉटवर नाही आहे, पण ज्या प्लॉटवर आहे तर तिथं आम्ही पाणीसुद्धा देऊ शकतो. आणि मुळात आपल्याला ठराविक काला काळा कालावधीमध्ये जर आपण कपाशीला पाणी दिलं तर त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे तशी कपाशी मिळते. जसं की आज तुम्ही पाहताय की भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची बोंडगळ, पातेगळ ही खूप जास्त समस्या जाणवते, पण ती माझ्या प्लॉटमध्ये अजिबात जाणवत नाही. याचं कारण आहे की आपल्या प्लॉटमध्ये ज्या कालावधीमध्ये पाणी पाहिजे होतं त्या कालावधीमध्ये अतिशय चांगलं पाणी दिलं आहे आणि पाणी दिल्यामुळं पिकावर स्ट्रेस पडला नाही, पीक जे आहे हे कोमात गेलं नाही, परिणामी सगळी वाढ अतिशय चांगली राहिली. आता इथं तुम्ही पाहू शकता की अक्षरशः म्हणजे तुम्हाला इथं पिवळा पाता म्हणजे काय ही गोष्ट तुम्हाला इथं कुठेही दिसणार नाही, कारण पाहिजे त्यावेळेस त्याला पाणी दिलं आहे. आता थोड्याशा महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊ, खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापन काही शेतकरी कमी करतात, काही खूप जास्त करतात. काही शेतकऱ्यांना काय असतं की जमिनीमध्ये नत्राची पूर्तता किती आहे किंवा नत्र आपल्या जमिनीमध्ये जर जास्त असेल तरीसुद्धा जर युरिया टाकला तर तुमची कपाशी भोली मोठी दिसते, पण त्याला पाते बोंड लागत नाहीत. किंवा अशी पण परिस्थिती होते की पाते लागताना दिसतात पण बोंड तयार होताना खूप कमी दिसतात, काही पाते गळून जातात. आता पाते गळण्याचे काही कारण युरिया पण असू शकतो किंवा वातावरणसुद्धा असू शकतं. बिघडणारं वातावरणसुद्धा सगळ्यात जास्त पातेगळ, बोंडगळ ही होत असते, हे एक कारण आहे. आता बोंड पण सारखी, हाईट पण सारखीच, बोंड पण तेवढेच निघत आहेत, मग वजन कसं काय जास्त मिळतं? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही थोडासा बारीक विचार केला तर आपण सल्फर का टाकतो किंवा मी तुम्हाला का सांगतो की तुम्ही प्रत्येक खत व्यवस्थापनामध्ये सल्फर घ्या किंवा सल्फरची मात्रा ही गेली पाहिजे. तर सल्फर असा घटक आहे की ज्या घटकामुळं तेलबियांचे जे वजन आहे हे वजनवाढीसाठी मदत होते, झाडावर बुरशीचा अटॅक लवकर होत नाही, त्यासोबत झाडाची डेव्हलपमेंट ही चांगली होत असते. ह्या गोष्टीसाठी आपण सल्फर वापरतो, वैयक्तिक मी तरी वापरतो. आता याच्यामध्ये मी सुरुवातीला वीस वीस झिरो तेरा वापरलं, ज्याच्यामध्ये तेरा टक्के सल्फर होतं, जे पिकाला सुरुवातीच्या कालावधीमध्ये गेलं. त्यानंतर साधारणतः पावणे दोन महिन्याच्या आसपास किंवा दोन महिन्याच्या आसपास आपण दुसरं खत व्यवस्थापन केलं. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपण नव्वद टक्केचं बेंटोनाइट सल्फर वापरलं. आता हे बेंटोनाइट सल्फर जे आहे हे आपल्या पिकाला जास्त कालावधीपर्यंत पुरत राहतं, म्हणजे लागू होत राहतं. परिणामी जी बोंड आपली सुरुवातीला निघणार आहे, अगदी सुरुवातीपासून साधारणतः डिसेंबर महिन्यापर्यंत आम्ही कपाशी काढतो, डिसेंबरच्या सुरुवातीच्यापर्यंत. जर जास्त माल असेल किंवा पुढं पिकाचं नियोजन थोडंसं पुढं ढकललेलं असेल तरच आम्ही डिसेंबरमध्ये ठेवतो, नाहीतर काही शेतकरी आमच्याकडे असे आहेत की जे नोव्हेंबर एंडिंगपर्यंत पूर्ण कपाशी उपटून फेकून देतात, कारण पुढच्या पिकाची तयारी करायची असते. तर आता जे सल्फर आपण देतो तर लक्षात घ्या, जर आपल्या झाडाला एका झाडाला जर शंभर बोंड लागली आणि असं पकडा की साधारणतः माझ्याकडं आता मी जे तुम्हाला मागच्या वर्षी बोंडाचं वजन करून दाखवलं होतं त्याच्यामध्ये सात, आठ आणि नऊ एवढे तीन प्रकारचे बोंड भरले होते, म्हणजे सात ग्रॅम, आठ ग्रॅम आणि नऊ ग्रॅम. तर ॲव्हरेज जर मला सात ग्रॅमचं जरी बोंड मिळत असेल, लक्षात घ्या मी कमी पकडतोय, सात ग्रॅमचं जरी मला बोंड मिळत असेल आणि तुमच्या भागामध्ये जर तुम्ही सल्फर व्यवस्थित वापरलेलं नसेल किंवा सल्फर कमी वापरलेलं असेल किंवा ज्या प्रमाणात तुमच्या जमिनीमध्ये खत अपटेक होत नाही, म्हणजे सल्फर जरी टाकला तरी सल्फर अपटेक होत नाही, तर लक्षात घ्या तुमचं वजन हे श- शंभर टक्के एक ग्रॅम ते दोन ग्रॅमने कमी होणार आहे. म्हणजे जर माझं कमीत कमी सात ग्रॅम असेल तर तुम्हाला कमीत कमी पाच ग्रॅम पकडून चालावं लागणार आहे किंवा सहा ग्रॅम पकडून चालावं लागणार आहे. आणि जर एका झाडाला जर ॲव्हरेज मला ऐंशी बोंड जरी मिळत असतील तरी जवळजवळ चार लाख ग्रॅम एवढा कापूस आपला कमी होतो. म्हणजे जवळजवळ चारशे किलो म्हणजे चार क्विंटल कापूस आपला अगदी आरामात इथंच कमी होतो. त्याच्यानंतर साधारणतः जो आपला कालावधी येतो ऑक्टोबरच्या नंतरचा, ऑक्टोबरच्या नंतरच्या कालावधीमध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस होतो किंवा बोंडअळी तयार व्हायला सुरू होते. तर ज्या शेतकऱ्यांची लागवड उशिरा असते तर त्यांच्यामध्ये बोंडअळीचं प्रमाण हे जास्त पाहायला मिळतंच मिळतं. पण सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आपण साधारणतः पोळ्याची अमावस्याची फवारणी करतो त्यावेळेस जर आपल्याकडं कमीत कमी तीस टक्के बोंड तयार असतील तर त्या प्लॉटमध्ये आपल्याला उत्पन्न जास्त मिळतं. आणि ज्या प्लॉटमध्ये साधारणतः नव्वद दिवसामध्ये जर तीस टक्के जरी माल तयार नसेल तर तिथं तुम्हाला शंभर टक्के माल हा कमीच मिळणार, कारण तिथून पुढची जी प्रोसेस आहे ही खूप स्लो स्लो होत चालते. परिणामी दुसरे पिकं जरी घ्यायचं म्हटलं तरी पीक हे अर्ली निघून जातं, म्हणजे डेव्हलपमेंट पाहिजे तेवढी होत नाही बोंडाची, पात्याची. पाते जास्त प्रमाणात राहतात, बोंड कमी प्रमाणात राहतात. म्हणून मित्रांनो मी नेहमी सांगत असतो की नियोजन बदलत चला. तुम्ही जर बदल केला नाही तर तुम्हाला हे समजणार नाही की तुम्हाला उत्पादन कमी का मिळतंय. मी बऱ्याच गोष्टींचा याचा विचार केला आणि दरवर्षी बदल करत गेलो तर ह्या गोष्टी लक्षात येतात. तुम्हाला आत्ता नाही कळणार, पण तुम्ही जसं जसं बदल करणार, खत व्यवस्थापनामध्ये सल्फरचं महत्त्व, एन पी के किती द्यायला पाहिजे त्याचं महत्त्व, त्याच्यासोबत पाण्याचं महत्त्व. जर तुम्ही आज पाणी नसेल दिलं तर तुमच्या प्लॉटवर तुम्हाला कळेल की जवळजवळ आपल्या प्लॉटमध्ये तीस टक्के पातेगळ ही झालेली आहे. पण इथंच जर तुम्ही हा प्लॉट पाहिला तर मी याला फक्त दोन वेळा पाणी दिलं, ते पण दहा दिवसामध्ये दोन वेळा, आणि तेही ऐन त्याच्या कालावधीमध्येच. तर अशा कालावधीमध्ये मला आत्ताच्या कंडिशनला पातेगळ कुठंच नाही आहे, कारण तो एक तुमचा पॉझिटिव्ह पॉईंट असतो. तुम्ही वेळेवर जर ते व्यवस्थापन केलं तर तिथं तुम्हाला जास्त फायदा होतो. आता याच्यामध्ये आणखी एक काम बाकी आहे, तर ते म्हणजे झाडाचा शेंडा खोडून घेणं. तर आता हे काम जर आपण केलं तर साधारणतः पुढच्या एका महिन्यामध्ये आपली जवळजवळ सत्तर टक्के पाते ही तयार झालेली असतील, म्हणजे बोंड तयार झालेली असतील. आणि मग राहिला पुढचा आणखी एक महिना, तर त्या एक महिन्यामध्ये सगळी बोंड आपण हे खाली करून घेणार. म्हणजे हे जर कॅल्क्युलेशन जर तुम्ही सुरुवातीपासून जर ठेवत गेले तर तुम्हाला शंभर टक्के पूर्ण उत्पन्न शंभर टक्के मिळेल. आता ज्या ठिकाणी तुम्हाला दहा दहाच क्विंटल उत्पन्न मिळतंय त्या ठिकाणी तुमची जमीन मॅटर करते, तुमच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन मॅटर करतो, तुमच्या जमिनीमध्ये खत टाकल्यानंतर ते खत अपटेक किती होतंय ते सुद्धा मॅटर करतं. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला N P K bacteria, sulphur bacteria, त्यानंतर झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हे बॅक्टेरिया वापरणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तुम्हाला जर तुमच्या जमिनीतलं उत्पादन वाढवायचं असेल तर पहिली गोष्ट तुम्हाला ऑर्गॅनिक कार्बनवर भर द्यावा लागेल. ऑर्गॅनिक कार्बन कसं वाढवायचा त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच देईल. पण ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे, त्यावेळेसच तुमचं उत्पादन वाढणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुमची जमीन ही पावसावर जास्त डिपेंड असेल तर त्या जमिनीमध्ये तुम्हाला लवकरात लवकर उत्पादन मिळणार नाही. तुम्हाला हा बागायती क्षेत्रपट्टा असला पाहिजे, कारण आमच्याकडं जो बागायती पट्टा आहे तिकडं आमच्याकडं ज्या ज्या भागामध्ये बागायती पट्टा आहे त्या त्या भागामध्ये कोणताही शेतकरी पंधरा क्विंटलच्या खाली येत नाही. त्याचं कारण ते की जमीन तेवढी चांगली आहे, ऑर्गॅनिक कार्बन तेवढं चांगलं आहे, परिणामी उत्पन्नसुद्धा तसं चांगलं निघतं. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.